नमस्कार मित्रांनो, आपण मन निरभ्र व्हावं या आ.ह. साळुंखे सरांच्या आणि जे संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाने बीए भाग 2च्या चौथ्या सेमिस्टरला मराठी साहित्य या विषयासाठी अभ्यासक्रमाला नेमलेला आहे, या पुस्तकातील चौथा भाग. मित्रांनो, आतापर्यंत आपण 3 लेख आणि 3 लेखांचं विश्लेषण आपण पाहिलेलं आहे. जर तुम्ही खरोखरच मन लावून ऐकत असाल तर हे लेख आणि हे विवेचन मला वाटते निव्वळ ऐकण्याची गोष्ट नाही मित्रांनो. बऱ्याच गोष्टी निव्वळ ऐकण्याच्या नसतात, निव्वळ पाहण्याच्या नसतात, तर त्या आपल्या जीवनामध्ये उतरवण्याच्या असतात. आयुष्याच्या कोणत्या तरी वळणावर जेव्हा आपण कठीण परिस्थितीमध्ये सापडलेलो असतो, जेव्हा काय करायचं हे सुचत नाही, जेव्हा आपल्यासोबत कोणी साथीदार सोबत राहत नाही, मार्गदर्शक राहत नाही, अशा वेळेस असे विचार, हे विचार आपल्याला मार्गदर्शन करतात आणि अंधारात चाचपट रडलेल्या आपल्या आयुष्याला प्रकाशाची नवी वाट दाखवतात. म्हणून हे विचार आपल्या संग्राह्य ठेवा, पहा, ऐका, विचार करा, मंथन करा, पटलं तर घ्या. मित्रांनो, एक छानशी गोष्ट या ठिकाणी या लेखामध्ये आ.ह. साळुंखे सरांनी सांगितलेली आहे. खरं म्हणजे आ.ह. साळुंखे सरांनी आतापर्यंत ज्या पद्धतीने जे वाचन केलेलं आहे, जे अनुभव घेतलेली आहे, जे निरीक्षण आहे त्यांचं, त्या वाचनातून, अनुभवातून, निरीक्षणातून त्यांनी आपल्या पुढे काहीतरी चांगल्या गोष्टी व्यक्त करण्याचा मोजक्या सिलेक्टेड गोष्टी आपल्यासमोर ठेवलेल्या आहेत, ज्या गोष्टींमुळे आपल्या जीवनामध्ये सुख, समाधान, आनंद निर्माण होईल अशी त्यांना आशा आहे. या आशेसाठीच त्यांनी एक पुस्तक लिहिलेलं आहे, हे पुस्तक लिहिलेलं आहे. मित्रांनो, ही गोष्ट आहे चरकाचार्य. भारतीय संस्कृतीमध्ये, आयुर्वेदामध्ये, खरं म्हणजे आयुर्वेदातील एक महान चिंतक म्हणून चरकाचार्यांचे आपण नाव घेतोय. चरकाचार्य हे फार मोठे आयुर्वेदाचार्य होते आणि चरकाचार्यांनी त्यांनी त्यांच्या चरक संहिता या पुस्तकामध्ये माणसांसोबत संवाद कसा साधायचा, संवाद कौशल्य त्या चरक संहितामध्ये सांगण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, संवाद हा आपल्याला साधता आला पाहिजे. आपण एकूणच मानव प्राणी हा सामाजिक प्राणी आहे. आपण समाजामध्ये घर करून राहतो, समाजासोबत राहतो आणि म्हणून समाजाचे जे काही नीतिनियम असेल, जे काही प्रथा परंपरा असेल, ज्या काही बाबी असेल, त्या गोष्टी आपल्याला स्वीकाराव्या लागतात आणि त्यांच्यासोबत त्यांच्यासारखं आपल्याला राहावं लागतं. आणि म्हणून माणसाचा माणसासोबत जो दैनंदिन संबंध येतो तो संबंध अधिक चांगला व्हावा यासाठी संवाद कौशल्य अत्यंत आवश्यक असतं. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे, आपल्याकडे प्रचंड विद्वत्ता असते, पण ही विद्वत्ता व्यक्त करण्यासाठी आपल्याकडे कौशल्य नसतं. आणि म्हणून एखाद्या विहिरीमध्ये खूप सारं पाणी असावं, पण ते पाणी काढण्यासाठी आपल्याकडे कोणतंही साधन नसावं. पाण्याने भरलेली विहीर आहे आणि पाण्याच्या काठावर अनेक पाण्यासाठी आसुसलेले जीव आहे. ते पाण्याची आस करतायत. पाणी म्हणजे जीवन, ते जीवनच त्यांच्यासाठी पाहिजे आहे. पण तरीही ते पाणी काढण्याचं कोणतंही साधन नसल्यामुळे त्यांना ते पाणी पिता येत नाही. आपल्याकडे असलेली विद्वत्ता, असलेले पैसे असंच असतं मित्रांनो. म्हणून ही विद्वत्ता, हे ज्ञान, ही माहिती व्यक्त करण्यासाठी आणि समाजासोबत एक सुसंवाद साधण्यासाठी आपल्याकडे संभाषण कौशल्य पाहिजे असतं. मित्रांनो, जी गोष्ट होत नाही, शक्य होत नाही, ती गोष्ट बोलल्याने होते, संवाद साधल्याने होते, सुसंवाद साधल्याने होते. आणि म्हणून संवाद कौशल्य हे विद्यार्थी जीवनामध्ये तर फारच महत्वाचं आहे. मित्रांनो, एक चारोळी आहे सुधाकर गायधनींची. आजीबाई बाजारात घेऊन बसली जडीबुटी, आजीबाई बाजारात घेऊन बसली जडीबुटी, कुणी नाही फिरकले साध्या चौकशीसाठी. आजीबाई बाजारात घेऊन बसली जडीबुटी, कुणी नाही फिरकले साध्या चौकशीसाठी. आणि देखणी तरुणी विके शिळा भाजीपाला, आणि किडक वांग्याचा भाव दुप्पट झाला, किडक वांग्याचा भाव दुप्पट झाला. मित्रांनो, आजीबाई आयुर्वेद घेऊन बसली होती, जे की भारताचं मूळ आहे, कोणताही साईड इफेक्ट नाही आहे, ते मूळ सोन्यासारखं आयुर्वेद घेऊन बसली होती, पण कुणी साध्या चौकशीसाठी फिरकले नाही हो. आणि ती देखणी तरुणी, कदाचित ती देखणी तर होतीच होती, पण तिच्याकडे बोलण्याचं संवाद कौशल्य होतं, बोलण्याचं कौशल्य होतं. आणि म्हणून मित्रांनो, मराठीमध्ये एक म्हण आहे की बोलणाऱ्याचे किडलेले वांगे सुद्धा खपतात. आपण किडलेले नाही खपवायचे, आपण चांगलेच वांगे खपवायचे. पण जे काही आपल्याजवळ ज्ञान आहे, माहिती आहे, वस्तू आहे, त्या ज्या खपवायच्या असेल, विकायच्या असेल, व्यक्त करायच्या असेल आणि आपल्याला त्यांना आपलंसं करायचं असेल तर संवाद कौशल्य मित्रांनो, विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत आवश्यक आहे. संवाद कौशल्य कसं करावं हे या लेखाच्या माध्यमातून आ. ह. साळुंखे सांगतात. मित्रांनो, संवाद कौशल्याचे दोन प्रकार चरक संहितेमध्ये चरकाचार्यांनी सांगितलेले आहे. एक संधाय संभाषा म्हणजे संभाषण, जे अत्यंत अनुकूल परिस्थितीमध्ये होतं, जे चांगलं होतं.
संवाद करणारे दोनही माणसं ही फार चांगली असतात. ते कौशल्य, ते संभाषण म्हणजे संधाय संभाषण आणि दुसरं संभाषण म्हणजे विग्रह्य संभाषा म्हणजे संभाषण. मित्रांनो, संभाषण कौशल्याच्या संदर्भात किंवा दोन लोकांमध्ये चर्चा कशी व्हावी या संदर्भात मला एक गोष्ट प्रामुख्याने आठवते, ती म्हणजे बुद्ध काळानंतर राजा मिलिंद हा होता. तो प्रचंड विद्वान होता आणि त्या राजाला एक सवय होती, एक छंद जडलेला होता की त्याच्यासोबत कोणतरी चर्चा करायला यावं. त्या नगरीमधले, नगरीच्या आसपासले सगळेच विद्वान त्या राजांसोबत चर्चा करून गेले, पण राजाला कुणीही हरवलेलं नाही. राजाला खरं म्हणजे राजाच्या चर्चेसोबत कुणीही शेवटपर्यंत टिकलेलं नव्हतं. खरं म्हणजे त्यामुळे राजाला थोडासा गर्वही झाला होता. राजा मिलिंदाने आणखी फरमान काढलं की जर कोणी या नगरीमध्ये माझ्यासोबत चर्चा करायला तयार असेल तर त्याने यावं. भंते नागसेन हा सुद्धा प्रचंड विद्वान भिक्खू, ते राजासोबत चर्चा करायला गेले आणि मग राजाला सुरुवातीलाच त्यांनी विचारलं की हे राजे महाराजे, आपण माझ्यासोबत कशा पद्धतीने चर्चा करणार? ते म्हणाले की कशा पद्धतीने म्हणजे चर्चा करण्याच्या दोन पद्धती आहे. आपण राजे आहात, मी एखादा प्रश्न विचारतो, आपण एखादा प्रश्न विचारणार, त्याचं उत्तर जर मला देता आलं नाही तर मात्र आपण राजे असल्यामुळे, किंवा माझं उत्तर जर चुकलं तर आपण राजे असल्यामुळे माझा शिरच्छेद करू शकता. ही चर्चा विद्वानांची चर्चा नसते. तर मग विद्वानांची चर्चा काय असते? राजाने विचारलं तर ते म्हणाले की विद्वानांची चर्चा अशी असते की दोघेही अत्यंत चांगल्या पद्धतीने चर्चा करतात, दुसऱ्याचं उत्तर पटलं जरी नाही तरीही त्याच्यावर कोणताही वार केला जात नाही, त्याला नाकारला जात नाही. ती चर्चा दोघांमध्ये अत्यंत चांगल्या स्थितीमध्ये होते. ही उत्तम चर्चा होय. मित्रांनो, चरकाचार्यांनी सांगितलेली ही पहिली चर्चा सुद्धा, ही संवाद कौशल्य सुद्धा हे असंच आहे. याला संधाय कौशल्य, संधाय संभाषण असं म्हणूया. काय सांगतात आ.ह. साळुंखे या चरक संहितेमधलं? तर ते असं सांगतात की ही जी संभाषण कौशल्य आहे, ही जी संभाषण कौशल्याची पद्धत आहे, ही अत्यंत अनुकूल परिस्थितीमध्ये होते. ही संधाय संवादन कौशल्य पद्धती कोणासोबत होते? तर ज्ञानी माणसासोबत होते. जो ज्ञानी आहे, जो विद्वान आहे, जो विज्ञानी आहे, खरं काय खोटं काय तो जाणतो. जी गोष्ट आहे ती आपल्या सतसत विवेक बुद्धीवर घासून तपासून पाहतो. खरं काय, खोटं काय, सत्य काय, असत्य काय हे तपासून पाहतो. कुणी सांगतं म्हणून आंधळेपणाने स्वीकारत नाही. कुणी मोठा आहे म्हणून त्याची गोष्ट तो तशाच आंधळेपणाने स्वीकारत नाही. तर जी गोष्ट सांगितलेली आहे, जी गोष्ट दाखवलेली आहे, जी आपण ऐकलेली आहे, जी पाहिलेली आहे, तरीही ती गोष्ट तो आपल्या बुद्धीच्या निकषावर घासून तपासून पाहतो. म्हणजे तो बुद्धिवादी आहे, तो ज्ञानी आहे, बुद्धिमान आहे. खरं म्हणजे तो निव्वळ ऐकणारा नाही आहे, तर तो ऐकल्यानंतर त्याला प्रत्युत्तर देणार आहे. संवाद हा संवाद प्रतिसंवाद झाला पाहिजे, तर तो प्रत्युत्तर देणार आहे. पण जर त्याचा एखादा मुद्दा किंवा समोरच्याचा एखादा मुद्दा त्याला नाही पटला तर तो चिडेल का? तर तो चिडणारा नाही आहे. मित्रांनो, ही गोष्ट फार महत्त्वाची आहे. आपण जगत असताना दुसऱ्याचे सर्वच मुद्दे, सर्वच विचार आपल्याला पटतातच असं नाही. कोई दिन हाती तो कोई दिन घोडा, कोई दिन पैदल चलना जी. मित्रांनो, धूप है कही कही है छाव जिंदगी असं असतं. जिंदगी कधी धूपच राहत नाही तर कधी छावच राहत नाही. समोरच्या माणसाचा विचार कधी अनुकूल असतो तर कधी प्रतिकूल असतो, पण दोघांनाही आपल्याला स्वीकारता आलं पाहिजे. तो संयम आपल्यामध्ये असला पाहिजे. संधाय संवाद कौशल्यामध्ये काय होतं की त्यामध्ये तो चिडणारा नसतो, तो अत्यंत संयमी असतो, शांत असतो. मित्रांनो, खळखळणारं पाणी हे उथळ पाण्याचं लक्षण असतं, उथळपणाचं लक्षण असतं. तर महासागरातलं पाणी प्रचंड खोल असतं, खूप सारं असतं, भरमसाठ असतं, पण शांत संयमी असतं. खरं म्हणजे माणसाने शांत राहावं, संयमी राहावं. आणि तो कुशल असतो, दुसऱ्यांचं कुशल चिंतनारा असतो. जी चर्चा करायची ती चर्चा करायची, त्यातून वाद करायचे नाही, प्रतिवाद करायचा नाही, तर ती अत्यंत संयमाने, अत्यंत कुशलपणे तो चर्चा करतो आणि त्याचं बोलणं हे अत्यंत प्रिय असतं. प्रिय असतं म्हणजे काय, तर जे एखादा माणूस जो बोलतोय ना ते आपल्याला हवं हवंसं वाटणं, तो गेल्यावरही तो आणखी पाहिजे होता असं वाटणं, गालात आपल्याला पाहून कोणतरी गालात हसलं पाहिजे, निदान असं आपल्यामध्ये काहीतरी असलं पाहिजे, असा माणूस म्हणजे प्रिय बोलणारा माणूस. अशा पद्धतीने हे दोन माणसं अनुकूल अशा पद्धतीचा संवाद करतात. त्या संवादाला चरकाचार्यांनी संधाय संवाद असं म्हटलेलं आहे. आणि दुसरा संवाद मित्रांनो, तो प्रतिकूल परिस्थितीमध्ये होतो. ही दोन माणसं आहे ना, दोन माणसं खरं म्हणजे संवादासाठी आलेली नसतात, ते संवाद करतात, पण दोघांमध्येही एक प्रचंड गुरूर असतो.
खरं म्हणजे संवादामध्ये अहंकार नसावा. आपलं एखादं मत खोडलं गेलं तर त्यांनी चिडू नये किंवा दुसऱ्याचं मत आपण खोडलंय, दुसऱ्याचं मत आपण वाईट टाकलंय किंवा दुसऱ्याच्या मतावर आपण प्रतिमत दिलंय, प्रतिवाद केलाय तर फार हुरळून जाऊ नये, त्याचा अहंकार जडू नये. दुसऱ्याला आपण नमवलं त्याची फुशारकी फार मारू नये. दुसऱ्या संवादामध्ये असं होतं. दुसरा संवाद हे असे लोक करतात जे अहंकारी आहे. आणि मित्रांनो, एखादा मुद्दा जर आपल्याला नाही पटला तर आपण चिडू नये, भांडू नये, वाद करू नये. खरं म्हणजे या दुसऱ्या संवादामधले लोक फार हट्टी असतात, फार चिडखोर असतात. मेरी मुर्गी की एक ही टांग, मी म्हणेल ती पूर्व दिशा, अशा पद्धतीचे असतात. आणि म्हणून त्यांच्यामध्ये वाद होतात, त्यांच्यामध्ये लगेच भांडण तर होतच होतं, पण ते विकोपाला जातं. आणि म्हणून हे माणसं फार क्रोधी असतात. म्हणून यांच्यासोबत वाद करताना, यांच्यासोबत संभाषण करताना अत्यंत जपून संभाषण केलं पाहिजे. कारण हे माणसं आपल्याला काहीही बोलू शकतात, काहीही करू शकतात. म्हणून संभाषण करण्याची वेळ आलीच, कारण समाजामध्ये सगळेच माणसं सारखे थोडे राहतात. कधी चांगल्या माणसासोबत आपण पाला पडतो तर कधी वाईटासोबतही आपल्याला संभाषण करावं लागतं. पण अशा पद्धतीचं प्रतिकूल संभाषण करत असताना आपण अत्यंत जपून संभाषण केलं पाहिजे. ही संभाषणाची दोन पद्धती आ.ह. साळुंखे सांगतात. मित्रांनो, संभाषणाचं आपल्या जीवनामध्ये अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे. माणसाचा विकास केव्हा झाला तर जेव्हा त्याला भाषा अवगत झाली, भाषेचा शोध लागला आणि खऱ्या अर्थाने तेव्हापासून त्याचं जीवन विकसित झालं. नाहीतरी माणसापेक्षाही अनेक प्राणी, अनेक जीवजंतू आधी जन्माला आलेले आहे, पण माणसा एवढी त्यांनी प्रगती केलेली नाही आहे. इतरांच्या प्रगतीपेक्षा माणसाची प्रगती ही प्रचंड वेगाने झालेली आहे. याचं अत्यंत महत्त्वाचं एक कारण म्हणजे त्याला गवसलेली भाषा, आणि ती भाषा आपण अधिक चांगल्या पद्धतीने व्यक्त केली पाहिजे. कारण शब्द हे शस्त्रासारखे असतात मित्रांनो. शब्दच पेटवतात घरदार आणि माणसे सुद्धा, आणि शब्दच विझवतात माणसाच्या मनातील पेटलेल्या आगी सुद्धा. शब्द हे कधी शस्त्रासारखे दुसऱ्यावर प्रहार करतात, तर कधी शब्द हे मलमली वस्त्रासारखे अंगावर नव्हे तर आयुष्यावर पांघरून घेऊन घेता येते. शब्दच माणसाचं बिघडलेलं आयुष्य सुधरवतं. म्हणून शब्दांना जपून वापरलं पाहिजे. शब्दांची किंमत, भाषेची किंमत आपण लक्षात घेतली पाहिजे. आणि जी काही बोलायची, जी काही व्यक्त करायचं ते संवाद अत्यंत कौशल्यपूर्ण केलं पाहिजे. संभाषण हे अत्यंत चांगल्या पद्धतीने केलं पाहिजे, कारण संभाषण हेच आपली ओळख असते. म्हणून संभाषण कौशल्य हा अत्यंत महत्त्वाचा, तरुणाईसाठी अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आ. ह. साळुंखेंनी या लेखामध्ये मांडण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, आपण नेहमी नेहमी सांगतो या लेखाच्या माध्यमातून की हे सगळेच लेख जीवनाला उभारी देणारे आहे. आपलं जीवन, आपलं व्यक्तिमत्व अधिक संपन्न आणि सर्वांग सुंदर बनवणार आहे. म्हणून या एक एक पैलूचा आपण फायदा घेऊया आणि आपल्या आयुष्यामध्ये एक एक गोष्ट उतरवूया आणि जीवन अधिक समृद्ध करूया. त्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. भेटूया पुढल्या भागामध्ये. धन्यवाद.